लोकमान्य टिळक स्मारक मंडळ चंद्रपूरद्वारा संचालित लोकमान्य टिळक कन्या विद्यालय येथे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यासाठी निवडणूक घेण्यात आली. यासाठी प्रत्येक वर्गातून शाळा नायिका आणि उपनायिका, सांस्कृतिक प्रमुख, बौद्धिक प्रमुख, क्रीडा प्रमुख आणि स्वच्छता प्रमुख यासाठी विद्यार्थिनींकडून नामनिर्देशन पत्र घेण्यात आले. आलेल्या नावांची छाननी करून उमेदवारांची यादी प्रकाशित करण्यात आली. त्यानंतर उमेदवारांनी आपल्या परीने प्रत्येक वर्गात जाऊन प्रचार केला व आपल्याला मतदान का करावे याबाबत सहकारी विद्यार्थिनींना प्रेरित केले. आज सोमवारी दिनांक 8 जुलैला प्रत्यक्ष मतदान घेण्यात आले. त्यात 3 मतदान केंद्र तयार करून प्रत्येक केंद्रात 3 मतदान अधिकारी म्हणून शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. आलेल्या विद्यार्थिनी मतदारांचे निवडणूक ओळखपत्र म्हणून आधार कार्ड घेण्यात आले आणि ओळख पटवून त्यांच्या बोटाला शाई लावून मतपत्रिका देण्यात आली. मतदान कक्षात जाऊन विद्यार्थिनींनी आपल्या आवडीच्या उमेदवाराला मतदान केले आणि मतपत्रिकेची नीट घडी करून बॅलेट बॉक्समध्ये टाकले व प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेची संपूर्ण माहिती स्वतः अनुभवली. ही प्रक्रिया राबवण्यात शाळेच्या पर्यवेक्षिका तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी दुर्गा पुरोहित मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक झोनल अधिकारी म्हणून महादानी मॅडम, कत्रोजवार, साळवे, पनके यांनी कार्य केले. या निवडणुकीत एकूण 40 उमेदवार उभे होते आणि सर्व शिक्षकांनी मतदान कसे करतात, कशासाठी करतात याबाबत विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
शाळा ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता भक्कम पाया तयार करणारा एक माध्यम आहे आणि या माध्यमातूनच आम्ही विद्यार्थिनींना वेगवेगळ्या संधी प्रदान करतो. विद्यार्थी या संधींचं सोनं करतात आणि त्यामुळे त्यांचे सुप्तगुण प्रदर्शित होतात. अशाच सुप्तगुण प्रदर्शित होण्याकरता आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो आणि त्यातलाच एक उपक्रम म्हणजे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक. भारत हा जगातील एक मोठा लोकशाही देश आहे. इथल्या प्रत्येक नागरिकाला आपलं स्वतः मत देण्याचं स्वतंत्र अधिकार आहे. आता सध्या तरी आमच्या विद्यार्थिनी चिमुकल्या लहान असल्या तरी त्या प्रत्येक विद्यार्थिनीला मतदानाचं महत्त्व, मतदानाची प्रक्रिया, मतदान का करावं या सगळ्या घटकांचा उहापोह व्हावा, त्यांना त्यांचा समज व्हावी याकरता आम्ही हा उपक्रम घेतो. हा उपक्रम दरवर्षी घेतला जातो. या उपक्रमात विद्यार्थिनी, विद्यार्थिनी उमेदवार, शिक्षकवृंद खूप उत्साहाने भाग घेतात.